नमस्कार, Mangesh Jadhav Production चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी शीतल पवार. चला तर सुरुवात करूया आजच्या खास बातमीला. मंगळवार 24 september 2024 रोजी एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प पाटणच्या माध्यमातून मल्हारपेठ बीटच्या वतीने मल्हारपेठ विभागातील सर्व अंगणवाड्यांच्या सहभागातून poshan maah 2024 निमित्ताने एक विशेष कार्यक्रम योजण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन व मार्गदर्शन माजी पंचायत समिती सदस्य सुरेश पानसकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मल्हारपेठ विभागातील सर्व गावांचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमात सांख्यिकी विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋतुजा तांबेकर आणि पाटण तालुक्यातील पर्यवेक्षिका रुपाली मुरे, करिश्मा इनामदार, अरुंधती गरुड आणि हेमा शिंदे उपस्थित होत्या. प्रारंभी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले आणि त्यानंतर विविध स्टॉलची पाहणी करण्यात आली. सूत्रसंचालन शीतल पवार यांनी केले तर प्रस्तावना संगीता सत्रे यांनी मांडली. या कार्यक्रमात उपस्थित महिलांना डॉक्टर ऋतुजा तांबेकर, आरोग्य सेविका सुनीता लोहार आणि विजय चव्हाण यांनी आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. मल्हारपेठ विभागातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच महिलांनी व मुलींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. किशोरी, स्तनदा माता, गरोदर महिला, लाडकी बहीण योजना, कांगारू पद्धत आणि हिरकणी कक्ष या उपक्रमात सहभागी झाल्या होत्या. या प्रदर्शनात मुलांच्या आहारासोबत त्यांच्या बुद्धिमत्तेच्या विकासासाठी घरगुती वस्तूंचा वापर करून विविध खेळाद्वारे मेंदूचा विकास कसा करता येईल याचे सादरीकरण करण्यात आले होते. या उपक्रमाचे नाव पोषण भी पढाई भी असे ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमात महिलांनी घरगुती साहित्य वापरून बनविलेल्या पारंपरिक आरोग्यदायक पाककृतींचे प्रदर्शनही मांडले होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पर्यवेक्षिका रुपाली मोरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन सुवर्णा हिरवे यांनी केले.
प्रेम, भावना, वात्सल्य हे आपल्याकडे गुण आहे, पण त्या गुणांचे आपण हे करत नाही. प्रत्येक आईला वाटतं माझी
तर आजचा व्हिडिओ इथेच संपूया. कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.